नमस्कार, मी आदेश विलास पांढरे आणि हे माझे वडील विलास कोंडिया पांढरे. आम्ही सध्या आमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहोत. आमचा मोबाईल नंबर 9322 9356373771 आहे.
93.
आमचा पत्ता कमलापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमचा मिरचीचा प्लॉट हा पूर्ण गेला होता. भुरी, थ्रिप्स असा अनेक आजारांनी प्लॉट गेला होता. नंतर आम्हाला साहेब भेटले दोन हे आणि यांनी आम्हाला वेल्थी कंपनीचं किटोमॅक्स आणि तुसील हे प्रोडक्ट दिलं. त्यानंतर 4च दिवस झाले, आता प्लॉट एकदम असा 60-70% सुधारून निघालेला आहे. अजून त्यांनी 2-3 दिवसामध्ये 100% क्लिअर होईल अशी ग्वाही पण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता हा प्लॉट.